नमस्कार, मी आरती कुलकर्णी, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. काश्मीरमधल्या पहलगाममध्ये जो भीषण दहशतवादी हल्ला झाला त्या धक्क्यामधून आपण अजूनही सावरलेलो नाही. काश्मीरमध्ये पर्यटकांना पुरेशी सुरक्षा नव्हती का? नेमकी कुठे चूक झाली? आणि आता या हल्ल्यानंतर काश्मीरमधली परिस्थिती कधी नियंत्रणात येणार, असे बरेच प्रश्न आहेत आणि याबद्दलच आपण बोलणार आहोत लोकसत्ताचे दिल्लीचे विशेष प्रतिनिधी Mahesh Sarlashkar यांच्याशी. महेश, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Oneindia Marathi मध्ये.
नमस्कार.
काश्मीरमध्ये नुकत्याच निवडणुका झाल्या आणि लोकसभा निवडणुका, त्याच्याबरोबरच विधानसभा निवडणुका, या निमित्तानं तुम्ही काश्मीरला गेलेला होतात. अनेक वेळा तुम्ही काश्मीरला रिपोर्टिंगच्या निमित्तानं किंवा फिरण्याच्या निमित्तानं जात असता आणि म्हणून तुमच्याशी बोलायचं आहे. आणि तुम्ही काश्मीरमधल्या एकूणच व्यवस्थेबद्दल एक लेख लिहिलेला आहे, तो लेख सुद्धा खूप अतिशय वेगळी अशी माहिती देणारा आहे. पहिलं तर महेश सर, तुम्ही काश्मीरच्या बैसरन खोऱ्यामध्ये, बैसरन व्हॅलीमध्ये सुद्धा गेलेला आहात. जेव्हा दोन वर्षांपूर्वी तुम्ही बैसरनमध्ये गेला होतात तेव्हा तुमचा अनुभव काय होता?
पहलगाम हा टुरिस्ट स्पॉट असल्यामुळे एप्रिल पासून पर्यटक यायला लागतात, टुरिस्ट यायला लागतात. आणखीन बैसरणच्या पठारावरती ते जातात. ते जाणं एक कठीण काम आहे. ते टट्टूवरून जावं लागतं, खेचर वगैरे घेऊन वरती जावं लागतं.
हम्म.
आणि ते पठार हे मोठं पठार आहे, पण त्या पठाराच्या भोवती जे आहे, तुम्ही जर आता व्हिज्युअल्स तुम्ही जर बघितली असतील तर त्याच्यामध्ये पलीकडच्या बाजूला जिथेही हा इन्सिडेंट घडला त्याच्या समोर जे समोर तुम्ही बघितलं असेल तर एकदम ते वाईल्ड आहे ते सगळं, म्हणजे घनदाट जंगल आहे.
हम्म.
तर त्याच्यामध्ये कुठून माणूस आला, कुठून माणूस गेला हे तुम्हाला समजू नाही शकत.
हम्म.
म्हणजे मधलं जे आहे ते पठार आहे, तिथे तुम्हाला टुरिस्ट येतात, तिथे काय वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ खेळतात, खाणं पिणं होतं, एक मिनी स्वित्झर्लंड वगैरे आहे, तर त्याचा एक आनंद लुटतात.
हम्म.
पण त्याच्या भोवताली असणारं जे एक गडद असं दाट असं जे जंग जंगल आहे, त्या जंगलातून कोण येतं कोण नाही हे तुम्हाला समजू शकत नाही. आणि तो टेरेन जो आहे तो टेरेन अतिशय अवघड आहे. तुम्ही सरळ चालत जाऊ शकत नाही. सगळं ते पाऊस, एक तर एप्रिल मे महिन्यामध्ये पाऊस पडलेला असतो, चिखल असतो, दगड धोंड्याचा तो सगळा प्रदेश आहे, तुम्ही चालत जाऊ शकत नाही.
हम्म.
तुम्ही एखाद्याचा पाठलाग करायचा म्हणलं तर पाठलाग करू शकत नाही.
हम्म.
तर तो जो टेरेन आहे हे लक्षात घेऊन तिथे सुरक्षा व्यवस्था असणं अपेक्षित होतं. ते तशी तिथे सुरक्षा व्यवस्था कुठली नव्हती असं ते जिथं इन्सिडेंट झाला, ज्या बघितलं ज्यांनी, त्या ते सगळे सगळे लोक सांगतायत.
हम्म.
आणखीन सर्वपक्षीय बैठकीमध्ये, दिल्लीमध्ये सर्वपक्षीय जी बैठक झाली त्याच्यामध्ये सुद्धा एक गव्हर्नमेंटने हे मान्य केलं ना की असं सगळं झालेलं आहे आमच्याकडनं, म्हणजे सुरक्षा व्यवस्थेची एक चूक झालेली आहे, त्रुटी राहिलेली आहे, हे मान्य केले.
हम्म. हम्म.
त्यामुळं म्हणजे आपचे जे खासदार आहेत राज्यसभेतले संजय सिंग, त्यांचा जर तुम्ही बाईट बघितलात, बाकीचं कोणी बोललं नाही अधिकृतपणे, म्हणजे ओपनली बोललं नाही, पण त्यांचं जर तुम्ही बाईट बघितलं त्याच्यामध्ये हे सगळं व्यवस्थित त्यांनी मांडलेलं की हे सगळे या बैठकीमध्ये आम्हाला ही माहिती मिळाली आणि आम्ही ही सगळी माहिती विचारली गव्हर्नमेंटला की असं झालंय का, कशी चूक राहिली, हे सगळं त्यांनी विचारलं आणि त्याच्यानंतर मग गव्हर्नमेंटकडून आणलं की हो आमच्याकडनं ही चूक झाली.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
सो बैसरनचे जे पठार आहे तिथे सुरक्षा व्यवस्था असायला पाहिजे होती, हा हे हे गव्हर्नमेंटने पण मान्य केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता मुद्दा त्यातला असा आहे की तिथे सुरक्षा व्यवस्था का नव्हती? तर दोन वर्षापूर्वी हा तर दोन वर्षापूर्वी मी जेव्हा गेलो होतो बैसरांच्या पठारावरती सगळे कष्ट करून त्या तट्टूवरती बसून वगैरे जे गेल गेलेलो होतो, तर त्यावेळेला सुद्धा सुरक्षा नव्हतीच.
हा. हम्म. हम्म.
एकही पोलीस किंवा एकही पॅरामिलिटरी सीआरपीएफचा जवान तिथे नव्हताच.
हम्म.
मग याचा अर्थ असा आहे की एप्रिल, मे, जून या तीन महिन्यामध्ये अशा पद्धतीची सुरक्षा व्यवस्था दिली जात नाही का?
हम्म.
जूनच्या एंडला किंवा जुलै जुलैमध्ये अमरनाथ ही यात्रा सुरू होते. पहलगाम हा बेस कॅम्प आहे, बेस कॅम्प आहे.
बरोबर.
बेस कॅम्पवरून तुम्ही अमरनाथच्या यात्रेला राहता, त्यामुळं अमरनाथची यात्रा जेव्हा सुरू होते त्यावेळेला तिथे पॅरामिलिटरी फोर्सेस असतात, लष्कराचे सगळे जवान असतात आणि सुरक्षा दिली असते. पण त्याच्या आधी तीन महिने तिथे सुरक्षा व्यवस्था दोन वर्षापूर्वी पण नव्हती, हे माझा स्वतःचा अनुभव आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता या वर्षी ते अचानक काहीतरी घडले असं नाही, तिथं त्या दोन वर्षापूर्वी पण नव्हती, हे वास्तव आहे.
हम्म. हम्म.
आता ती का नव्हती तर हा ते तो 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 म्हणजे गव्हर्नमेंटनी सांगण्याचा भाग आहे.
बरोबर. बरोबर. महेश, आज जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये जेव्हा या सगळ्या दहशतवादी हल्ल्याबद्दल चर्चा झाली तेव्हा ओमर अब्दुल्ला, नॅशनल कॉन्फरन्सचे नेते, हे खूप भावनिक झालेले होते आणि कधीच असं घडलेलं नव्हतं असं म्हणत त्यांनी हेही म्हटलं की ही माझीही जबाबदारी आहे. महेश, तुम्ही नेहमी तिथे जात असता. एक तर जम्मू काश्मीरचं आत्ताचं स्टेटस जे आहे ते केंद्रशासित प्रदेशाचं आहे, त्याबरोबर तिथे विधानसभा आहे, म्हणजे राज्य सरकार पण आहे, केंद्र सरकारही आहे, वेगवेगळ्या सुरक्षा यंत्रणा आहेत. त्याचबरोबर मी काल एक इंटरव्ह्यू ऐकला, तो होता पहलगाम डेव्हलपमेंट ऑथॉरिटीचे एक अधिकारी होते त्यांचा. तर म्हणजे काश्मीरमध्ये हे जे सगळं पर्यटन चाललेलं आहे याच्यावर नेमकी देखरेख कुणाची होती? सुरक्षा यंत्रणा, सीआरपीएफ, त्याच्याबरोबरच इंटेलिजन्स यांच्यामधलं जे कोऑर्डिनेशन आहे ते हरवत चाललेलं होतं का?
दोन हजार एकोणीस नंतर सरकारला असं ज्यावेळेला तीनशे सत्तर गेलं त्याच्यानंतर सरकार केंद्र सरकारला असं दाखवायचं आहे की काश्मीरच्या व्हॅलीमध्ये, खोऱ्यामध्ये सगळं काही आलबेल आहे, सगळं काही शांतता आहे, तिथे आता दहशतवादाला कसलीही जागा नाही आणि तिथला विकास होणार आहे.
हम्म. हम्म.
तर त्याचं पहिलं दृश्य स्वरूप काय असू शकतं तर पर्यटक.
हम्म. हम्म.
काही काही लाख काही कोटी जर पर्यटक दरवर्षी जात असतील तर तिथे काश्मीर खोरं जे आहे ते शांतता आहे, तिथे तिथे विकास होतोय, तिथले लोक पर्यटक पर्यटकांचं स्वागत करतायत, त्या पर्यटक पर्यटन हाच त्यांचा व्यवसाय आहे, त्यांची रोजीरोटी आहे, त्याच्यात ते सहभागी झालेले आहेत आणि आता सगळं आलबेल आहे. त्यामुळे जितके जास्त पर्यटक जातील तितकं तितका एक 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 मेसेजिंग जो असतो तो मेसेजिंग देण्याचा प्रयत्न आहे.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये सुरक्षा व्यवस्थेची त्रुटी इथं दिस दिसलेली आहे. मुद्दा असा की आता एक एक लक्षात घ्यायला पाहिजे की खोऱ्यामध्ये की सर्वात जो तळचा जो बेसिक हे असतो तो दिल्ली म्हणजे जम्मू काश्मीर पोलीस आहे की ज्यांच्याकडे इन्फॉर्मेशन बेस लेवलला येते ही इन्फॉर्म, कारण जम्मू काश्मीर पोलीस मधली लोक ही जम्मू काश्मीरची आहेत, त्यांना टेरेन माहिती आहे, त्यांना लोक माहिती आहेत, त्यांना स्थानिक लोक माहिती आहेत, त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशन येते, ती पास ऑन होते.
हम्म. हम्म. बरोबर.
मग ते बी एस एफ म्हणजे इंटरनॅशनल बॉर्डरला लष्कर आहे, बी एस एफ आहे, शहरांमध्ये सी आर पी एफ आहे, अशा सर्व यंत्रणा आहेत, मिलिटरी इंटेलिजन्सची लोक काम करत असतात, अशी सगळी यंत्रणा काम करत असते, त्यांच्यामध्ये देवाणघेवाण होत असते, माहितीचे आदानप्रदान होत असते. हे काय नाकारता येत नाही, म्हणजे ते काय म्हणजे गव्हर्नमेंटने काहीच केलं नाही आणखीन काही होतच नाही असं नाही, तर त्या सगळ्या व्यवस्था आहेतच.
हम्म. हम्म.
अदरवाईज हे दोन हजार एकोणीस नंतर हे सगळं टिकलं नसतं ना. त्यामुळे ते सगळं तो सगळं आहे हे लक्षात घेऊन सुद्धा हा हल्ला झाला. त्याचं त्याचं एक एक रिपरकशन एक खूप मोठी भारतामध्ये आली आहे किंवा व्हॅलीमध्ये आलेली आहे असं समजूया.
हम्म. हम्म.
आता आता एक मी हे म्हणजे टेरेनचं जोपर्यंत कळत नाही ना तर तोपर्यंत आपल्याला त्याची एक हे समजणार नाही की ते असं होतं कसं, म्हणजे इतकी यंत्रणा असताना असे दहशतवादी येतात कसे, आणखीन गोळी घालतात आणि लोक मरतात आणि आणि ते कुठेतरी नाहीसे कसं होतात, असं जो प्रश्न प्रश्न पडतोय ना, तर त्याचं एक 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 लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म. हम्म. पळून जातात.
म्हणजे मी ज्यावेळेला पूर्वी गेलो होतो त्यावेळेला आता एक उदाहरण सांगतो. राजौरी पूंछ हा भाग जम्मू रिजन मधला आहे, म्हणजे तो काश्मीर व्हॅलीला जोडणारा असा तो भाग आहे.
हम्म.
पूंछमधून आपण ह्याला ह्याला येतो, त्या मुघल रोडला येतो आणि मुघल रोडवरून खाली व्हॅलीमध्ये जातो अनंतनागला, म्हणजे पुलवामा, शोपियां आणि अनंतनाग असा तो आहे.
हम्म. हम्म.
पुलवामाला मोठा हल्ला झाला, आपले सी आर पी एफचे जवान मारले गेले, तो सगळा एरिया आहे.
हम्म.
तर पूंछ एरियामध्ये मंडी नावाचं एक ठिकाण आहे जिथं बी एस एफचं एक कॅम्प आहे.
हम्म.
तिथे छोटा अमरनाथ नावाची यात्रा भरते, म्हणजे अमरनाथची यात्रा संपल्यानंतर छोटा अमरनाथची यात्रा भरते आणि तो बी एस एफच्या कॅम्पमध्ये ते ती यात्रा भरते आणि बी एस एफ पूर्ण तिथे सुरक्षा व्यवस्था देतो.
हम्म.
आता ही इंटरनॅशनल बॉर्डर पासून सा एक दहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे पाकिस्तानची बॉर्डर.
हम्म.
तर तो टेरेन बघितला तर बी एस एफचं जे कॅम्प जो आहे तो असा बशीसारख्या एका अशा अशा खोऱ्यामध्ये असा आहे आणि बा बाजूने बाजूने पूर्ण डोंगर आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे डोंगर आपल्या हद्दीतले आहेत, त्याच्या पलीकडे गेल्यानंतर पाकिस्तानची हद्द आहे.
हम्म. हम्म.
तर तो जर तुम्ही डोंगरांची रेंज बघितली ना कमी आधी, तर तिथं तुम्हाला झोपड्या दिसतात, म्हणजे घरं दिसतात, झोपड्या म्हणण्यापेक्षा घरं दिसतात आणि त्याच्यासमोर काही ठिकाणी शेती होताना दिसते.
हम्म. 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 हम्म.
हे तुरळक तुरळक ठिकाणी घरं आहेत, शेती आहे, तर लोक आणि त्याच्यावरती बीएसएफचे हे आहेत, म्हणजे तैनात केलेले आहेत जवान हे सुरक्षेसाठी, त्यांची गस्त असते वर, त्याच्यावरती गस्त आहे ती.
हम्म. हम्म. हा.
तर ते बघितल्यानंतर कळतं की आपल्याला की अरे हे इथून सगळं त्याची जी सुरक्षा आहे ती करणं हे म्हणजे अत्यंत अवघड गोष्ट आहे. म्हणजे तो जो सगळा डोंगर दऱ्यांचा भाग बघितला, गुजरात आणि राजस्थानची बॉर्डर ही पठारावरती आहे ना, सपाट आहे, तिथे तारा गाऊन तुम्ही ते ते सील करू शकता.
हम्म. बरोबर. हम्म.
जम्मू काश्मीरच्या एरियामध्ये राजौरीमध्ये पूर्ण घनदाट जंगल आणि डोंगर आहे, आता हे सील नाही करतायत, त्यामुळं घुसखोरी ही अशा पद्धतीने होते.
हम्म. हम्म.
आणखीन ह्या दाट जंगलातून कोण कुठं पळून गेलं हे कळत नाही. तर ते तो एक भौगोलिक परिस्थिती समजली की मग टेरेन कळला की मग कळते अरे हे कसं झालं आणि मग सुरक्षा व्यवस्थेची गरज का होती म्हणजे बैसरणच्या पठारावरती, हे आपल्याला त्याच्यातून कळतं.
हम्म. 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 बरोबर. महेश, तुम्ही पुन्हा पुन्हा जम्मू काश्मीरच्या एकूण टेरेनचा उल्लेख करता आहात आणि हे दहशतवादी त्या जंगलामधून पळून आले असतील आणि आता ते दक्षिण काश्मीरच्या जंगलामधून पुढे पळून चाललेले आहेत असे सुद्धा रिपोर्ट सगळे येत आहेत. पण याच्यामध्ये एक संवेदनशील प्रश्न पुन्हा पुन्हा प्रत्येक भारतीयाच्या मनात आहे की हे दहशतवादी जर पाकिस्तानमधून आलेले असतील तरी सुद्धा स्थानिकांनी मदत केल्याशिवाय हे काश्मीरच्या अगदी मध्यभागी पहलगामला पोचले कसे? त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खोऱ्यामध्ये एक एक स्थानिक सपोर्ट आहे की तो आहे, ते मान्य करावं.
हम्म.
स्लीपर सेल आहेतच, धर्माच्या आधारावरती एक विचार करणारे असतील किंवा आझादी पाहिजे असं म्हणणारे असतील, असे वेगवेगळ्या स्वरूपाचे आहेत ते.
हम्म. हम्म.
म्हणजे जमात इस्लामी सारखा कट्टरपंथी संघटना आहे त्याच्यावरती भारत सरकारने बंदी घातली आहे, ह्यांचा पाकिस्तानने कसा उपयोग करून घेतला तर हे उघड आहे, म्हणजे हे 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 आपल्याला माहिती आहे. जमातचे कार्यकर्ते काही हजार कार्यकर्ते सक्रिय आहेत, त्यांना त्यांच्या थ्रू हे स्लीपर सेल्स तयार होतात, त्यांच्या घरी आश्रय मिळतो दहशतवाद्यांना.
हम्म. हम्म.
म्हणजे दोन हजार सोळाची जे टेररिझम होता, बुरहान वाणीच्या ला ठार खात्मा त्याचा केल्यानंतरचं जे होतं तो स्थानिक होता, तो खोऱ्यातनं आला होता.
बरोबर. हम्म.
म्हणजे सोळा सतरा वर्षाची पोरं कधी हातात बंदूक न घेतलेली ती बंदूक घेत होती, आणखीन बाहेर पडत होती आणि ती अक्षरशः एका म्हणजे त्यांचं लाईफ काही दिवसांपुरतं होतं. म्हणजे तुम्ही जर तिथल्या सिक्युरिटी म्हणजे सुरक्षा यंत्रणेतल्या कोणाला विचारलं तर हे तरुणांचं एकदा बंदूक हातात घेतल्यानंतर त्यांचं लाईफ किती बाबा, तर जास्तीत जास्त सहा सहा महिने, त्याशिवाय त्याच्या पलीकडं नाही.
हम्म. हम्म. हा.
ही मान ही पोरं मारली जातात कारण त्यांनी हातात बंदुका घेतल्यात.
हम्म. हम्म.
ते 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 जर गोळी चालवत असतील तर त्यांना मारलं जातं, तर कारण ते दहशतवादी झालेले आहेत. तर अशा पद्धतीने ते खोऱ्यातली होती.
हम्म.
आत्ता जे आहे ते पाकिस्तान कडून आलेले म्हणजे अफगाणिस्तानातून, पाकिस्तानातून अशा पद्धतीने बाहेरून आलेली आहेत.
हम्म.
त्यांना स्थानिक पातळीवरती कुठेतरी आश्रय मिळतो आहे आणि त्याच्या मदतीने ते करतात. म्हणजे त्या चार जे कोणी संशयित होते त्यातले दोन हे खोऱ्यातलेच होते ना, स्थानिकच होते, अनंतनाग मधले होते, अनंतनाग जिल्ह्यातले होते.
हम्म. स्थानिक. हम्म. हम्म. हम्म.
बीच बिहारामधलं त्या गुरीचं जे घर होतं ते पाडलं त्यांनी, उद्ध्वस्त केलं. तर बीज बिहारा हा मुफ्ती मोहम्मद सईदचं घर आहे तिथे.
हम्म.
म्हणजे मी स्वतः त्याच मुफ्ती मोहम्मद सईद च घर ते बघितलेलं आहे मी, त्यांचं घर, त्या घरात मी गेलेलो आहे.
हम्म. हम्म.
तर ते बंद होतं, ते आता तिथं कोणी नव्हतं. आणि ती मेहबूबा मुफ्तीची मुलगी जी इल्तिजा आहे ती निवडणूक लढवत होती, तर ती ती अनंतनागमध्ये होती, मग आम्ही तिकडे भेटायला गेलो.
बरोबर.
तर ते तो तो जो आहे तो ह्याच भागातला आहे ना, खोऱ्यातलाच आहे, स्थानिक आहे की ज्यांनी बंदूक हातात घेतलेली होती त्याला त्यांना स्थानिक पातळीवरती आश्रय मिळाला.
हम्म. हम्म. हम्म.
स्लीपर सेल आहेतच,
हम्म. हम्म.
अगदी बारामुल्लापासून ते अगदी दक्षिणेत अनंत नागपर्यंत असं ते सगळं आहेच, ते वास्तव मान्यच करावं लागतं.
हम्म. हम्म.
पण त्यातला एक आता त्यातला एक भाग असा आहे की हे धर्माच्या आधारावरती लढणं, इस्लाम आणि धर्माच्या आधारावरती लढणारे किंवा आझादी मिळवा मिळवण्यासाठी जे विभाजनवादी असं म्हणतो, फुटीरतावादी म्हणतो, तो एक गट, असे दोन तीन गट वेगवेगळ्या पद्धतीने ऑपरेट होत असतात, ते अजूनही ऑपरेट होत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यामुळे ह्या हे सगळ्याला हे पुन्हा पुन्हा होत आहे खोऱ्यामध्ये दहशतवाद आणि हे उफाळून येतो आहे.
बरोबर. बरोबर. हा एवढा मोठा दहशतवादी हल्ला पर्यटकांवर झाल्यानंतर आता नेमकी जबाबदारी कुणाची, नेमका दोष कुणाचा, याच्याबद्दल बरीच चर्चा सुरू झालेली आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिफ मुनीर हे भारताविरुद्ध मध्ये त्यांनी मुक्ताफळं उधळली, ते अक्षरशः बरळले. त्याच्यानंतर इंटेलिजन्सचे रिपोर्ट सुद्धा होते असं म्हटलं जातं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचा काश्मीर दौरा हा रद्द झालेला होता. त्याच वेळेस महेश सर, अमेरिकेमधून जे डी व्हॅन्स भारत दौऱ्यावर आलेले होते, मोदी सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते. एवढे सगळे अलर्ट्स असताना सुद्धा सुरक्षा यंत्रणा का सतर्क झाल्या नसतील, काय कारण वाटतं?
हाच तर प्रश्न सर्व पक्षीय बैठकीमध्ये विचारला होता ना की हे सगळं होतंय, तुम्ही मोदींची दौरा रद्द झाला, उपराष्ट्र अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष इथं इथे आले हे, आणि ते पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी काय जे काही बरळले ते, तर हे सगळं असताना असं सगळं असताना का काळजी घेतली नाही?
हम्म. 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 वक्तव्य केले. हम्म.
तर हा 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 लॅप्स आहेच ना, हा बेसिक पातळीवरचा लॅप्स झालेला आहे हे सरकारनं पण मान्य केले.
हम्म.
आता गोष्ट अशी की आता त्याच्या त्याच्या पुढं काय, म्हणजे हे तर होऊन गेले सगळं नाव, आता त्याच्या त्याच्या पुढं काय, कुठल्या पद्धतीची सुरक्षा व्यवस्था ही काश्मीरमध्ये हे होते, त्याची त्याचं रिस्ट्रक्चरिंग कसं होतंय, हे या गोष्टी आता हळूहळू पुढे येतील.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ती डिफेन्समधले लोक त्या सगळ्या संदर्भातून त्याचे ते ती जी सगळी चर्चा आहे ती आता हळूहळू पुढे येईल.
बरोबर.
म्हणजे आता बैसरन पठाराचंच हे आहे, तर मुद्दा असा की स्थानिक प्रशासनाने ते सगळा निर्णय घेतला आणि ते हे केलं.
बरोबर. हम्म.
आता स्थानिक प्रशासनावरती दबाव कोणाचा असू शकतो, तर स्थानिक हॉटेलवाल्यांचा असू शकतो आणि ते तट्टूंचे मालक जे आहेत त्यांचा असू शकतो की बाबा आमचा व्यवसाय आहे, आणखीन हे आम्हाला करायचं, ते एप्रिलमध्ये काही बर्फ नसतो कुठं, तर तुम्ही जाऊ शकता, पाऊस पडतो पण ठीक आहे बर्फ नाहीये, तुम्ही जाऊ शकता, पर्यटक यायला लागतात.
हम्म. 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 हम्म.
तो एक तो एक पर्यटकांच्या दृष्टीने एप्रिल मेचा सुट्टीचा भाग मोसम असतो, तिथे तो तो एक पैसे कमवण्याचा भाग असतो.
हम्म.
अशा वेळेला ते तिथं सुरक्षा व्यवस्था असणं अपेक्षित होतं, ती नसल्यामुळे या सगळ्या अनेक गोष्टी घडल्या.
हम्म. हम्म. बरोबर. महेश सर, पण भारतामध्ये असा एक मतप्रवाह आहे की काश्मीर अजूनही खूप असुरक्षित आहे, तिथे धर्माच्या नावानं आता हिंसाचार झाला तर बऱ्याच पर्यटकांना आता काश्मीरला जायची भीती वाटतेय. दुसरा एक मतप्रवाह असा आहे की पर्यटन हा काश्मीर आणि भारताला जोडणारा एक दुवा आहे, भारताला म्हणजे उर्वरित भारताला जोडणारा एक दुवा आहे, त्यामुळे काश्मीरला पर्यटकांनी जातच राहिलं पाहिजे. पण काश्मीरमधली एकूण सगळी असुरक्षित स्थिती, आत्ताचे सगळे दबाव, तणाव हे बघता तुम्हाला काय वाटतं, काश्मीर बाबत नेमकं काय धोरण असायला हवं?
मग काश्मीरमध्ये आत्ताचा हल्ला झालाय हा सीमेपलीकडनं आलेल्या दहशतवाद्यांनी केलाय.
हम्म.
इथली इथल्या खोऱ्यातल्या हातात बंदूक घेतलेल्या कुठल्या तरुणांनी नाही केलेला.
हम्म.
खोऱ्यातल्या काश्मीरी सामान्य जनतेचा काही पर्यटकांना विरोध नाहीये, उलट त्यांचं नुकसान होतंय.
हम्म.
ते आता ते त्या दहशतवाद्यांनी धर्म विचारला, इथले का स्थानिक काश्मीरी जनतेने धर्म विचारून त्यांचं संरक्षण नाही ना केलेलं.
हम्म.
ज्या तुम्ही म्हणजे सोशल मीडियावरचे जे सगळे ट्विट, सगळे काय म्हणतो व्हायरल झालेले व्हिडिओज आहेत ते तुम्ही पाहात तर म्हणजे मराठी पर्यटक तिथे गेलेले जे आहेत तर त्यांना त्यांना हॉटेल मिळवून देणं, त्यांना त्यांचं सगळं सुरक्षा करणं हे तिथल्याच काश्मीरी लोकांनी केले आणि ते तुमचं स्वागतच करतायत.
हम्म.
आणि काही लोक तिथं राहिली.
हम्म.
असं नाहीये की दहशतवादी हल्ला झाला म्हणून लगच्या लगेच तिथले पर्यटक सगळेच्या सगळे पळून गेले, असं नाही झालेलं.
हम्म. हम्म.
ते थांबले तिथं. ते म्हणाले की दहशतवादी हल्ला झाला हे ठीक आहे, पण म्हणून आम्ही इथून जायचं असं नाही, काश्मीर आमचं आहे आणि आम्ही इथे राहू, आम्ही इथले पर्यटक आहोत, इथल्या लो इथले लोक आमच्याशी चांगलं वागत आहेत, इथले त्यांनी आमची राहायची व्यवस्था केली, इथे त्यांनी आम्हाला कार दिली, इथे ते आम्हाला खायला प्यायला देत आहेत, त्यांनी आमचा धर्म नाही मिळत हे केला, ते मुस्लिम असतील आम्ही हिंदू आहोत, पण म्हणून आम्ही काय इथून पळून जाण्याचं काय कारण नाही.
हम्म. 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 हम्म.
तर हा एक जो भाग एक एक हा भाग आहे तर तो त्याच्यामुळे पर्यटन तिथलं थांबेल असं नाही. आणि काश्मीरी जनतेनं पण निषेध केलाच ना, असं नाहीये ना की की त्याचं दहशतवादाचं स्वागत केलं, असं काही कोणी म्हणलेलं नाहीये.
हम्म. हो. हम्म.
तर उलट ह्या म्हणजे हा हल्ला वॉटरशेड आहे या सगळ्या काश्मीरच्या एकूण समाजकारणामधला आणि राजकारणामधला.
हम्म.
तिथले लोक आतापर्यंत कधीही एकत्र आले नाहीत आणि त्यांनी कधी निषेध केला नाही इतक्या मोठ्या प्रमाणात तितका आत्ता केला.
हम्म. हम्म.
आणि ते आत्ता जितके भारताबरोबर आहेत, उर्वरित भारताबरोबर, दिल्लीबरोबर, दिल्लीच्या सरकारबरोबर, तितकी कधीही नव्हते.
हम्म.
तर ह्याचा फायदा खरं तर आपल्याला म्हणजे धोरण ठरवताना होऊ शकतो आणि कदाचित केंद्र सरकार त्याचा विचार करेलच ना नक्की, की जर हा बदल वॉटरशेड असेल तर त्याचा निश्चित फायदा होणार.
हम्म. हम्म. बरोबर. महेश, तुम्ही आता दिल्लीमध्ये रिपोर्टिंग करता आहात, संसदेच्या सगळ्या कॉरिडॉर्समध्ये फिरताय किंवा राज्यकर्ते, सुरक्षा तज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते यांना जे काय वाटतंय ते सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करताय. या हल्ल्यामागे पाकिस्तान आहे हे तर उघड आहे. मग आता पाकिस्तानला धडा शिकवायचा असेल किंवा असे हल्ले रोखायचे असतील तर भारतापुढे काय पर्याय उरतात? काय वातावरण आहे दिल्लीमध्ये?
दिल्लीमध्ये सरकारच्या सरकारच्या दरबारी त्या कॉरिडॉरमध्ये स्ट्रॅटेजिकली अनेक बैठका होत आहेत रोज, लिटरली रोज मोदी बैठका घेत आहेत.
हम्म.
स्ट्रॅटेजिकली काय होऊ शकतं, राजनाथ सिंगच्या पातळीवरती होऊ शक चर्चा सुरू आहे की संरक्षण दलाच्या पातळीवरती काय तयारी होऊ शकते, आपण कुठले स्टेप्स उचलू शकतो.
हम्म.
उरी झा उरी झालं त्यावेळेला आपण सर्जिकल स्ट्राईक केला, पुलवामा झालं त्यावेळेला एअर स्ट्राईक केला.
हम्म.
त्याच्या पलीकडे गेलेली आहे ही परिस्थिती सगळी, त्याच्या पलीकडे गेली आहे. त्यामुळे एअर स्ट्राईक करणे किंवा सर्जिकल स्ट्राईक करून ते थांबेल किंवा तो एक डिटरंट आहे असं काही दिसत नाही.
हम्म.
हे सगळं झाल्यानंतर सुद्धा पाकिस्तानने ही सगळी कुरापत काढली, आणखीन आपल्याला त्याचा फटका बसला. तर हे काय ते डिटरंट होऊ शकत नाही, त्याच्या पलीकडे जाऊन काय करता येऊ शकतं हा भाग आहे.
हम्म.
आता त्यातला पहिला भाग जो आहे तो ॲज अ सॉव्हरिन नेशन, सार्वभौम देश म्हणून आपण जे स्टेप्स घ्यायला पाहिजेत त्यातला एक एक
हम्म.
निर्णय जो होता तो water treaty, Indus water treaty हे करण्याचा, म्हणजे तो रद्द करणे किंवा स्थगित करण्याचा, हे आपण ॲज अ सॉव्हरन स्टेट म्हणून आपण ते करणं आवश्यक होतं आणि आपण ते केलं.
बरोबर. हम्म.
आता हा एक भाग झाला, नॅशनल काय पाकिस्तानचे नागरिक परत पाठवणे, दूतावासातले त्यांचे अधिकारी, हे हा सगळा जो एक राजनैतिक ज्याला आपण डिप्लोमॅटिक म्हणतो तो डिप्लोमॅटिक निर्णय झाला.
हम्म. हम्म.
पण तुम्हाला त्याच्या पलीकडे जाऊन काय, तुम्हाला मिलिटरी काय ऑप्शन असू शकतात याचा विचार सरकारच्या दरबारी आता केला जातोच ना.
हम्म.
म्हणजे आता उघडपणे आपल्याला ते समजू शकणार, जे होईल त्यावेळेला ते आपल्याला समजेल.
हम्म.
पण आता सरकार पुढचा ऑप्शन, मिलिटरी ऑप्शन काय असू शकतात, त्याच्यासाठी इंटरनॅशनल एक पाठिंबा कसा तयार करता येऊ शकतो.
बरोबर. हम्म.
कारण कारगिल झालं त्यावेळेला आपण एलओसी पण ओलांडली नव्हती, आता ती परिस्थिती नाही ना, आपण एअर स्ट्राईक करून आलेलो आहोत, सर्जिकल स्ट्राईक करून आलो आहोत, तर ते आपण त्याच्या पुढे गेलो आहोत.
हम्म. हम्म.
तर एक मिलिटरी ऑप्शन काय असू शकतो याचा एक याचा विचार सरकारच्या दरबारी सुरू आहे, त्यासाठीचे ऑप्शन्स, वेगवेगळे ऑप्शन्स हे चा विचार सुरू आहे, त्यासाठी तयारी कशा पद्धतीने करावी लागेल याचे सगळे आराखडे हे आता दररोजच्या दररोज मीटिंग्समध्ये होत असताना दिसत आहेत.
हम्म. हम्म.
आणि त्याचे त्याचा आपल्याला आणि दुसरा भाग असा आहे की देशातलं जे एकूण वातावरण, दिल्लीतलं नाही देशातलंच असं वातावरण आहे की तुम्ही हे केलं सर्जिकल स्ट्राईक वगैरे आणि तरी पण हल्ला केला ना पाकिस्तानने, मग पाकिस्तान तुम्हाला कुठं घाबरते?
हम्म. हम्म. हम्म.
हा जो एक एक भाग जो आहे त्याला त्याला ॲज ए एस्टॅब्लिशमेंट म्हणून, ॲज अ केंद्र सरकार म्हणून उत्तर द्यावंच लागेल ना, लोकांना पण तुम्ही उत्तर द्या तर द्यावंच लागेल.
हम्म.
तर ते एक प्रेशर जबरदस्त आहे या सरकारवरती, केंद्र सरकारवरती, तर ते दिसत आहे ना.
हम्म. हम्म.
आज तुम्ही मन की बात बघा किंवा हे तुम्ही ऐका ना की ते सतत तो एक तो त्या त्या दबावाला ते ते रिस्पॉन्ड करतायत ना की तुम्ही एक धडा शिकू, हा जो आहे तो ऑब्व्हियसली तर त्या ते रिस्पॉन्ड करताय, तर ते कसे रिस्पॉन्ड करतायत हे आता बघणं म्हणजे आवश्यक आहे, जे आपल्याला कदाचित समजू शकेल.
बरोबर. हम्म. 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 बरोबर. महेश, एक शेवटचा प्रश्न म्हणजे तुम्ही जसं म्हणालात की आधी कोणती तरी कारवाई होईल आणि नंतर आपल्याला समजेल की पाकिस्तानला अशा पद्धतीनं धडा शिकवलेला आहे. पण हा हल्ला झाल्यानंतर प्रत्येकाच्याच आपल्या मनामध्ये खूप अस्वस्थता आहे. मृतांच्या कुटुंबियांसाठी काय करावं, त्याचबरोबर काश्मीरी जनतेसाठी काय करावं, प्रत्येक जण आपापल्या परीने काहीतरी करतो आहे. पण या हल्ल्यानंतर जो दहशतवाद्यांचा आणि पाकिस्तानचा डाव होता की हिंदू मुस्लिम संघर्ष भारतामध्ये वाढेल, आणखीन जी जी दरी आहे ती खूप रुंदावेल, तसं झालंय का? तुम्हाला काय वाटतं? एक पत्रकार म्हणून तुमचं काय निरीक्षण आहे?
पाकिस्तानला हिंदू मुस्लिम हे हे हा सगळा टू नेशन थेरीचा सगळा जो पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी मांडलेलं जे काही होतं ते वास्तवात आणायचं आहे. हिंदू मुस्लिम करायचं, मग समजा भारतात वेगवेगळ्या ठिकाणी टेन्शन्स निर्माण होतील, आणखीन तो सगळं गढूळ वातावरण होईल, आणखीन मग राजकीय अशांतता, सामाजिक अशांतता ही सगळी निर्माण होईल, त्याच्यातून आर्थिक फटका भारताला बसेल.
हम्म.
हा हे सगळ्यात मोठा त्यांच्या त्या गेम प्लॅनचा, आणि ते आपण कित्येक वर्ष पाहतो आहोत. तर त्याला त्याला हिंदुत्ववादी संघटना असतील किंवा इतर कुठल्या धार्मिक संघटना असतील त्यांनी कसं रिस्पॉन्ड कराय करायला हवं हे ही हे हे त्याच्यातली परिपक्वता त्यांनी ठेवायला हवी.
हम्म. हम्म.
पाकिस्तान हिंदू मुस्लिम म्हणता आहे आणि त्यांनी हिंदू म्हणून त्यांना ठार मारलं म्हणजे दहशतवादाला धर्म आहे असं जर तुम्ही कॉईन करायला लागला तर तुम्ही इन अ वे पाकिस्तानला हवं आहे हेच बोलता आहात.
हम्म.
तर ते तसं तसं होऊ नये हा त्यातला एक त्यातला कळीचा मुद्दा आहे की त्याचे एक परिपक्वता ठेवणे, भूमिका घेणे, आणखीन शहाणपणाचं वा वागणे ह्या सगळ्या ह्याच्या महत्वाच्या किंवा संवेदनशील क्षणी वागणे हा भाग आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आत्ता काश्मीरी जनतेने तुम्हाला सांगितलंय ना की बाबा ते काही म्हणत असतील पण तुमची रक्षा आम्ही करतोय, पर्यटक आले ना हिंदू, आम्ही आहोत ना, तुम्ही कशा काय काळजी करताय, आणि आम्ही भारताबरोबर आहोत, दिल्लीच्या सरकारबरोबर आहोत, आम्ही निषेध केलाय त्याचा, आम्ही काय त्यांच्यावर, आम्हाला नको आहे ना ते, आमच्या रोजी रोटीवरती जो हल्ला करेल तो मा ती माणसं, तो विचार आम्हाला नको आहे.
हम्म. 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 हम्म.
हे काश्मीरमधल्या जनतांनी आता तुम्हाला सांगितलंय आणि त्याला त्याला रिस्पॉन्ड करायला पाहिजे, त्याला महत्व द्यायला पाहिजे.
हम्म.
आणि मला वाटत नाही की की भारतामधली लोक इतकी अपरिपक्व आहेत की ते अशा पद्धतीनं वाहवत जातील, आणखीन त्याच्यातून काही खूप मोठं एक तणावाची परिस्थिती होईल अशी नाही.
हम्म.
भारताच्या लोकांना पाकिस्तानला धडा शिकवायला हवा. आता तो मोदी सरकारने कसा शिकवायचा, फुल फ्लेज युद्ध करून शिकवायचा का, कुठले अन्य मिलिटरी ऑप्शन्स आहेत की बलुचिस्तानमध्ये काय ते तोडायचं वगैरे, हे जे सगळं आहे ह्याची एक अपेक्षा आहे आणि ती पूर्ण करा करावी लागणार आहे.
हम्म. हम्म.
तर तो एक म्हणजे मला असं वाटतं की त्या सगळ्या नेरेटिव्ह पेक्षा सुद्धा सुद्धा सरकारवरती दबाव हा प्रत्युत्तर देणे आणि लोकांची जी एक, तुम्ही स्वतःच असं म्हणलेलं आहे ना की बाबा आम्ही विश्वगुरु आहोत आणि आम्ही मोठे आहोत आणि आम्ही एक मोठी बलाढ्य ताकद म्हणून निर्माण, तर बलाढ्य ताकद असेल तर तिने रिस्पॉन्ड करायला हवं असं लोकांना वाटणं साहजिक आहे.
हम्म. हम्म. हो.
तर तो त्याचा दबाव सरकारवरती आता आहे असं वाटतंय, ना की बाकी सगळ्या गोष्टी.
हम्म.
बरोबर. सरकार जोपर्यंत कोणतंही कठोर पाऊल उचलत नाही तोपर्यंत सगळ्या भारतीय नागरिकांनी थोडंसं धैर्य ठेवायला हवं, वाट बघायला हवी, असं सुद्धा सुरक्षा तज्ज्ञ सांगतायत. आता महेश, आपण बोलत असताना काश्मीरमध्ये दहशतवाद्यांना पकडण्यासाठीचं सर्च ऑपरेशन खूप वेगाने सुरू आहे, तशा कारवाया सुद्धा होत आहेत आणि या दहशतवाद्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, पाकिस्तानला असा धडा मिळावा की पुन्हा कधीही अशा पद्धतीचा हल्ला भारतामध्येच, काश्मीरमध्येच नव्हे भारतामध्येच होऊ नये, अशी सगळ्यांची इच्छा आहे. महेश सरांनी आता जी काश्मीरमधली परिस्थिती सांगितली किंवा भारतीय नागरिक म्हणून आपली काय जबाबदारी आहे याच्याबद्दल आपण बोललो, तुम्हाला नेमकं काय वाटतं पहलगामच्या हल्ल्यानंतर आता मनामध्ये नेमक्या काय भावना आहेत, सरकारकडून काय अपेक्षा आहेत? कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहलगामच्या हल्ल्यानंतर या हल्ल्याबद्दलचे प्रत्येक अँगल जे आहेत किंवा अगदी बारीक सारीक तपशील जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांचे कुटुंबियांना आपण कसं सावरायचं, त्यांच्या बाजूनी कसं उभं राहायचं, हा सुद्धा सगळा कसोटीचा काळ आहे. आता मात्र इथेच थांबूया. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.